आमदार आमदार चोरी झाले यार भाई. गोवा मेडिकल शॉप ओपन करा, जितके होतील तितके. जिकडे बघाल तुम्ही टुरिस्ट सगळे फॉरेनर्सच दिसत आहेत तुम्हाला. गोरा भेटलाय गाईज, आता ते बोलतात की एक व्हिडिओ काढा.
हा, ये बात.
Goa twenty twenty five with the ओजीसच्या दुसऱ्या कितवा दिवस या?
Second
Second officially third day.
हा, ऑफिशियल थर्ड.
तिसऱ्या दिवसात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता तुम्ही विचार करत असाल ओजीज कुठे आहेत? सगळे झोपलेत, सगळे झोपलेत आणि आम्ही दोघं कधीच उठलोय.
झोपले.
ऍक्च्युली सहा चाळीस पंचेचाळीस सिक्स फोर्टी फाय ला उठलोय.
हा,
त्यानंतर
ऍक्च्युली आम्हाला बघायचं होतं सनराईज.
सनराईज, पण थोडा आम्ही अर्ध्यासाठी मिस आउट झालो. मला पोहता नाही येत बरोबर, म्हणजे हार्डली तीन चार मिनिटं मी पोहू शकतो, इतकं पोहता येतं मला, ते पण केतनमुळे. सो गाईज, आजचा प्लॅन असा आहे की आज आम्ही जाणार आहेत आरंबोलला. आणि सरप्राइझिंगली मी इतक्या वेळा गोव्यात आलो, इतक्या वेळा म्हणजे ऑलमोस्ट हा माझी सेव्हन्थ किंवा एट टाइम गोवा आहे, पण मी अजूनपर्यंत आरंबोल बीचला गेलो नाहीये. त्याचं कारण I don't know. Guys, तुम्ही बोलाल काल रात्री टिटोज लेन बिटोज लेनचा व्हिडिओ का नाही केला, कारण त्या जागा आहेत ना तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघाल आणि स्पेशल असं काही नाही त्या जागेंच्यात. सो मी पण जास्त इंटरेस्ट नाही घेतला, ऑलरेडी मी आलोय बऱ्याच वेळा आणि मग तेच तेच दाखवण्यात अर्थ नाहीये. गाईज, गोव्यामध्ये मी जेवढी आहे ना माझी नाईट लाईफ एन्जॉय नाही करत ना, तेवढी मॉर्निंग लाईफ मला एन्जॉय करायला भारी वाटतं. कारण पूर्ण गोवा एकदम शांत, बघितलं ना किती शांत होता सकाळी आपण गेलो होतो आणि कसे वाईब्स होते. म्हणजे सगळे शॉप्स वगैरे सगळे बंद असतात, लोकल्स फक्त बाहेर चालत असतात, त्यांचे कामं वगैरे चालू असतात आणि एकदम शांतता. आता इथं आमच्या इथं मस्त बर्ड्सचा आवाज येतोय, चिव चिव चिव. तिकडं फक्त छोटंसं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, पण चालतं तितकं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा लवकर उठता तुम्हाला प्रायव्हेट पूल भेटतो तुमचा. दुपारी नाही रे गाईस, काल आम्ही ना हिंमत केली, म्हटलं पूर्ण दुपारभर फिरू, पण नाही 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 हिंमत झाली आम्हाला. आमचा बोजा बस्तर बांधून रिटर्न रूम <laughs> रिटर्न आम्हाला आमच्या विलामध्ये यावंच लागलं, कारण नाही पॉसिबल होत, खूप जास्त हीट आहे.
यायला लागलं रिटर्न.
आणि आज पण, आज तर हे लोक बोलतात बीचवर फिरायचं आणि दुपारी बीचवर जाणं म्हणजे मूर्ख पण आहे. माझी अंडरवेअर हरवले रे, पोलीस कंप्लेंट करल मी, पोलीस कंप्लेंट करल भाई. पोलीस कंप माझी अंडरवेअर हरवले भाई. आई माझे अंडरवेअर घातलेस का? अ भाई माझे अंडरवेअर घातलेस का? चेक करू का?
नाही, यांनी नाही घातली. ए भाई, माझे अंडरवेअर हरवले. गुड मॉर्निंग.
माझी.
तुझी नको. आमदार, आमदार चोरी झाले.
नवीन घ्या.
नवीन घेऊ काय फायदा? तिच्या इमोशन आहे भाई अंडरवेअर सोबत. पोरगा भाई टायमाला महिन्याला रिलेशन बदलतो, पण तो अंडरवेअर चार वर्षांनी बदलतो, लक्षात ठेवा. त्याला काय समजणार आहे? गाईज, आम्ही आलो होतो मेडिकलमध्ये, कारण ओ आर एस पॅकेट्स जे आहेत ते आम्हाला घ्यायचेच होते, कारण काल जे दुपारी ऊन खाल्ला होता आम्ही, त्यानंतर सगळे डिहायड्रेट झाले होते. म्हटलं आज प्रिपेअर राहूयात. सांगतो मी काल रात्रीपासून ओ आर एस शोधतोय. अरे इथं चौकात चौकार वाईन शॉप, बिअर शॉप तुम्हाला भेटतील, एक मेडिकल नाही भेटत आहे. आम्ही आता चाललोय आरंबोलला, तेव्हा जाताना इथं मध्ये कुठेतरी आहेत आम्ही. मस्त आहे, सिनिक रस्ता आहे, मजा येते ड्राईव्ह करायला. आता मी यशला स्कूटी दिले, पुढं पोरं नाश्ता करायला बसलेत, आम्ही ओ आर एस घ्यायला थांबलो होतो. मस्त आहे रस्ता, पण एकच कंप्लेंट, अरे यार भाई गोवा मेडिकल शॉप ओपन करा, जितके होतील तितके भेटतच नाहीयेत भाई. लोकेशन मस्त भेटले पण आपल्याला थांबायला. हा बघा इकडे असा मस्त रोड आहे, हाच रोड पकडून आम्हाला जायचं आता आरंबोलला. पण आम्ही काही खाल्लं नव्हतं. मग इकडे दाल खिचडी मेंबर्स आणि तिकडे आहेत अंडापाववाले. मी अंडापावमध्ये तिकडे ऑर्डर दिले, बनतंय, रेडी होतंय. यांची ऑर्डर आली पण एन्जॉय करतायत. आपण आपल्या इकडे जाऊया. दादा ब्लॅक कॉफी भेटेल का? द्या ना एक, विदाऊट शुगर. हा मस्त दिसतायत रे.
संपलाय तो. तोंड घातला त्याला.
भरपोट असा ब्रेकफास्ट किंवा ब्रंच पण म्हणता येईल, कारण सगळंच होतं, चिकन बिकन अंडा विंडा मस्त प्रॉपर झाला. आता फुल ऑन एनर्जेटिक आहेत सगळे. आणि आता इथनं पाच किलोमीटर राहिले Arambol beach. So let's go. सगळ्यात मोठी गोष्ट, काल पण आम्ही जेव्हा फॉन्टेनियसला गेलो होतो सेम स्कूटींवर गेलतो, पण फॉन्टेनियसला जायचा जो रस्ता होता तो खूप जास्त कन्स्ट्रक्टेड आणि डेव्हलप्ड होता, म्हणजे हायवे वगैरे होते आणि ती चांगली गोष्ट आहे, मी ते नाही बोलत आहे. पण खरी राईड करायला गोव्यामध्ये अशा रस्त्यांवर मजा येते जेव्हा तुम्ही एखाद्या लोकल एरियातनं बाहेर निघता, आजूबाजूला प्रॉपर झाडं वगैरे आणि लोकल लोक. आता इथं फिश मार्केट, हा छोटासा फिश मार्केट. सो असं बघण्यात आणि अशी राईड एन्जॉय करण्यात मला तरी ऍक्च्युली जास्त मजा येते. आरंबोलच्या खूप क्लोज आलेलो आहोत, हार्डली एखाद किलोमीटर राहिला असेल. आणि सगळ्यात मोठा डिफरन्स इथे एक स्पॉट झाला तो म्हणजे फॉरेनर्स. जसं की तुम्हाला माहिती आहे आरंबोल साईडला जास्त करून फॉरेनर्स राहणं पसंत करतात आणि तो डिफरन्स दिसून येते, बघू शकता तुम्ही. हे बघा फॉरेनर फॉरेनर. आरंबोलचा हा एरिया मी बघितलाय, यूट्यूबवर बघितलाय, म्हणजे व्हिडिओज थ्रू बघितलाय, आज पहिल्यांदा बघतोय. मार्केट एरियात तर आम्ही आलोय प्रॉपर, तुम्ही बघू शकता सगळे ऑलमोस्ट जिकडे बघाल तुम्ही टुरिस्ट सगळे फॉरेनर्सच दिसत आहेत तुम्हाला. हा शॉपिंग एरिया आहे आणि समोर मला वाटतं बीच आलेला आहे. पार्किंगचा काय सीन आहे ते बघावं लागेल आधी. पार्किंग आहे, पार्किंग आहे.
थर्टी रुपीज पर स्कूटी किंवा बाईक म्हणता येईल, ते आम्ही पे केलेलं आहे आणि आम्ही आलेलो आहे आतमध्ये. आई शपथ, बऱ्याच बाईक स्कूटी, ज्याचा अर्थ गर्दी आहे, गर्दी आहे. गाईज, फायनली आरंबोलला आलेलो आहे फर्स्ट टाइम. तर आरंबोल बीच फेमस आहे you know foreign टुरिस्टसाठी आणि त्यांना बघायला आपले इंडियन टुरिस्ट जास्त इकडे येतात. सो तुम्हाला त्याचा रिझन माहीत असेल. मी इतक्या वेळा आलोय, पहिल्यांदा आहे माझा आरंबोल बीचवर. अजून एवढा फॉरेन क्राऊड दिसला नाही मला. हां, चालतायत समोर, पण जितके फॉरेनर्स चालतायत तितकेच इंडियन्स पण चालतायत. असं नाही का फक्त फॉरेनर्सच दिसतात. अच्छा, ओके, ते शॅक्समध्ये बसलेत फॉरेनर्स. ओके, आहे, खूप जास्त क्राऊड आहे. तू का नाही पाण्यात येते रे? काही कारण स्पेसिफिक?
नवीन कपडे खराब.
काय नवीन कपड्यांचं घेऊन बसला? इथं लोक विदाऊट कपडे फिरतात आणि कपड्यांचं घेऊन बसलेत. सो मी, रोहन, यश, केतन आम्ही तिघं पाण्यात जातोय. फुल एन्जॉय करणार आहेत. एक दीड तास तरी आम्ही पाण्यात राहणार आहेत. बाकी जण शॅक मध्ये बसलेत, एकदम शेट सारखे दिसतात. बघा इथून तो बघा तिकडे विनोद, विनोद आणि विनोद. त्यांना तो माणूस बघ कसा खाजून दाखवतोय. <laughs> ते एक गोरा भेटलाय गाईज. आता ते बोलतात की एक व्हिडिओ काढा. Let's go, let's make a video. What kind of a pose you want? Like muscular?
No matter. Only just okay, just fine.
Just fun, just fun. Okay, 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 okay. Let's go.
जवळ नाही, जवळ ना, लांब काय आहे?
Let's go, let's go, let's go.
जवळ दिसत नाही.
One, two, three. Two, three. Good. Most welcome. मला वाटलं की आपले इंडियन जाऊन विचारतात गोऱ्यांना की आमच्यासोबत व्हिडिओ काढा. आमच्यासोबत वेगळं झालं.
मुसली पण ठेवली टाकली तरी चालेल.
Listening for Release is the of November twenty-third at Musical Freedom, and it's called Change Your Mind.
कुठल्या बीचला आहेत आपण? वॅगेटर. गाईज, आरंबोलवरनं डायरेक्ट आलो वॅगेटरला. वॅगेटरला येण्याचं कारण वॅगेटर हिल्सला जायचं होतं सनसेट बघण्यासाठी, पण आम्ही खूप लवकर आलो. सो म्हटलं हिल्सवर जाऊन बसण्यापेक्षा बीचवर जाऊन बसूयात. शॅकमध्ये येऊन बसलोय आता. मस्त आहे. मी तर पाण्यात जाऊन आलो, हे लोक कोणी आले नाही. खायला मागवलंय चिकन लॉलीपॉप वगैरे आणि मी आता जस्ट एक बनाना शेक बनाना शेक पियालो. बनाना शेक नव्हता ना?
तो होता.
बनाना शेक होता.